मुंबई पुणे महामार्गावर गुरुवारी दुपारी बारवई गावाजवळ एक भीषण अपघात घडला. यामध्ये एका भरधाव ट्रकने नियंत्रण सुटल्यामुळे समोरून येणाऱ्या 4 ते 5 गाड्यांना धडक दिली. या अपघातात अनेक जण जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या एका ट्रक चालकाचे बारवईजवळील एका धोकादायक वळणावर अचानक वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे ट्रकने समोरून येणाऱ्या वाहनांना जोरदार धडक दिली. यामध्ये एक रिक्षा, मारुती इको, हुंडाई i10 आणि स्कोडा कार यांचा समावेश आहे. धडक इतकी जोरदार होती की सर्व वाहनांचे मोठे नुकसान झाले आणि ती रस्त्याच्या कडेला फेकली गेली. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. अपघाताचा आवाज ऐकून आजूबाजूच्या नागरिकांनी आणि स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीने मदतकार्य सुरू केले आणि जखमींना गाडीतून बाहेर काढले. तसेच पोलीस आणि रुग्णवाहिकेला तात्काळ माहिती दिली. जखमींना जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्थानिकांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे जखमींना वेळेत वैद्यकीय मदत मिळू शकली.